कन्या राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील मे महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. 6 मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 14 मे या दिवशी गुरु ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 14 मे या दिवशी सूर्यग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 23 मे या दिवशी बुध ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 29 मे या दिवशी राहू केतू हे दोन्हीही ग्रह राशी परिवर्तन करतायत. राहू कुंभ राशीमध्ये, केतू सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. शुक्र ग्रह 31 मे या दिवशी मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे पाहणार आहोत आपण या आत्ताच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत. गुरुजी, मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाहीये. गुरुजी, मुलांना कामधाम आहे, नोकरी आहे, परंतु त्यांचा विवाह होत नाहीये. पाहुणे मंडळी अगदी घरापर्यंत येतात, पाहुणचार घेतात आणि नाही म्हणून उत्तर देतात आणि निघून जातात. याचबरोबर विवाहाला 7 वर्ष झालेत, 10 वर्ष झालेत, संतती नाही आहे. मेडिकल उपाय करून झालेत, आध्यात्मिक उपाय करून झालेत. गुरुजी, मी नोकरी करतोय, मला व्यवसाय करायचा आहे. याचबरोबर माझ्या जीवनामध्ये असंख्य अशा गोष्टी आहेत, मला वास्तू घ्यायची आहे, शेतजमीन घ्यायची आहे, परदेश गमन करायचं आहे. हे सगळं जर मी करतो आहे तर माझ्या जीवनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी नक्की कधी होणार आहेत, ही वेळ त्यासाठी योग्य आहे का? यासाठी तुम्ही आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, फोन करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, त्याच्यानं तुमच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त होणार आहे. कन्या राशी, प्रथम स्थान, लग्नेश बुध ग्रह हा 6 मे रोजी अष्टमात येतोय आणि पुढे 23 मे या दिवशी भाग्यात जातोय. आता लग्नेश ग्रह अष्टमात येणं म्हणजे मनाची द्विधा मनस्थिती होणं, दोलायमान स्थिती होणं, एक न धड भाराभर चिंध्या, अनेक कामं घेऊन ठेवतो आणि एकही काम परिपूर्ण करत नाही.
ठाम राहा, हे तुम्हाला 23 मे पर्यंत करावं लागेल. अस्थिर होऊ नका, डोळे झाकून कुणावर विश्वास ठेवू नका, फसवणूक होऊ शकते, त्याचबरोबर अपयश तुम्हाला येऊ शकतं. नसेल होऊ द्यायचं असं तर जे हातात काम घेतलंय ते पूर्ण करा, अर्धवट सोडू नका. 23 तारखेनंतर आध्यात्मिक तीर्थयात्रा होण्याचा योग आहे, मनाला मन शांती मिळण्याचा योग आहे, गुरुतत्वाची भेट होण्याचा योग आहे. भाग्याकडे जात आहे, पण महिन्याची सुरुवात बाकी खडतर प्रवासानं होते. द्वितीय स्थान, ज्याला आपण धनस्थान, कुटुंबवाणी, नेत्र, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह राजयोगामध्ये सप्तम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मारक ग्रहाचा स्वामी मारक स्थानामध्ये येणं अत्यंत शुभ गोष्ट. मालव्य नावाचा राजयोग आहे. मनासारखा जोडीदार, मनासारखा व्यक्ती प्राप्त होण्याचा योग, कुटुंबातील व्यक्तीकडनं विवाह निश्चितीचा योग, आपल्या जोडीदाराला नोकरीचे योग खऱ्या अर्थानं प्राप्त झालेले. पूर्वी काही परीक्षा दिलेली असेल, पूर्वी काही कुठे ॲप्लिकेशन दिलेले असेल, तिकडनं होकार येण्याचा योग आहे. तृतीय स्थान, ज्याला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलेलं आहे, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा एकादश स्थानामध्ये म्हणजेच कर्क राशीमध्ये लाभस्थानात विराजमान झालेला आहे. म्हणजेच ज्या गोष्टीमध्ये आपण आता काही लक्ष घालत आहोत ते जर अर्ध्यावर न सोडता परिपूर्णतेकडे जर ते नेलं तर ते तुमचं यशस्वी आणि कार्य सिद्ध करणारं असणार आहे. एखादा व्यवसाय असेल, एखाद्याला केलेली मदत असेल, त्याचबरोबर आपल्या कामामध्ये येणारा अपयश असेल, हे जर आपण आता परिपूर्ण करत राहिलो तर मग बाकी थांबू शकणार नाही आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा दशम स्थानावरती येतोय, त्याची सप्तम दृष्टी चतुर्थावरती जाते 14 मे पासून. तोपर्यंत भाग्यस्थानामध्ये विराजमान असणार आहे. आईला तीर्थयात्रा करवणं, महिन्यामध्ये वास्तू घेण्याचा योग येणं, 14 तारखेच्या नंतर वाहन घेण्याचा योग येणं, जमीन घेण्याचा योग येणं, कर्तृत्वाला तुमच्या कुठे थांबण्याची गरज नाही आहे. फक्त मनाला अस्थिर न होऊ देता स्थिर ठेवा, हे तुमच्यासाठी विशेष आहे. नाही तर मग आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं. आपण काम करत असतो, फायदा दुसरे घेत असतात. असं तर होऊ द्यायचं नाहीये. आलेल्या सगळ्या संधीचा फायदा तुम्हाला घेता आला पाहिजे.
पंचम स्थानामध्ये मकर रास आहे, संततीचं स्थान आहे, याचबरोबर आनंदाचं प्रणयाचं स्थान आहे, इष्टदेवतेच्या कृपेचं शिक्षणाचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह आताच राशी परिवर्तन करून मीन राशीमध्ये गेलाय. पंचमेश सप्तमात जाणं, ज्या व्यक्तीवरती प्रेम आहे त्याच्याबरोबर विवाह होणं, शिक्षणातील अडथळे दूर होऊन मार्ग निर्माण होणं, याचबरोबर इष्टदेवतेची कृपा साधना ही नुसती एकट्याने नाही, पती पत्नीने मिळून करण्याचा योग सुद्धा आहे. आध्यात्मिक कार्याला वाहून घेणार आहात. पती पत्नीला वेळ देणं, कुठेतरी बाहेर फिरायला जाणं, महिन्यामध्ये महिन्याचा आनंद घेणं, अशा सगळ्या सुखांना घेऊन आलेला हा महिना आहे. षष्ठ स्थान रिपू रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी हा सुद्धा शनीच आणि तो सप्तमात आहे. मातुळ घराण्यातील व्यक्तीबरोबर विवाह, जिथे काम करतो कामामध्ये आपल्या बरोबर झालेली ओळख पाळख, मैत्रीचं रूपांतर प्रेमात, प्रेमाचं रूपांतर विवाहामध्ये होण्याचा योग आहे. किंवा मातुळ घराण्यातील व्यक्ती आपल्या बरोबर पार्टनरशिपमध्ये व्यवसायाला येण्याचा योग आहे. म्हणजे कामाचा जो चाललेला आलेख आहे तो वाढण्याचा योग आहे. नोकरीमध्ये बढती प्रमोशनचा योग सुद्धा आलेला आहे, कारण की शनी महाराज शुक्रांबरोबर आहे, राजयोगातल्या ग्रहाबरोबर आहे ते. सप्तम स्थानामध्ये शुक्र, शनी, राहू, नेपच्यून चार ग्रह विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह भाग्यातनं दशमात गेलाय, म्हणून आपल्या जोडीदाराला जो म्हणून काही त्याचा व्यवसाय असेल, त्याची नोकरी असेल, जे आतापर्यंत येत असलेला अपयश दूर होण्याचा योग आहे. स्वतः शून्यातनं विश्व निर्माण केलेला योग येतो आणि खऱ्या अर्थानं त्या योगाची व्यापकता येत्या 14 तारखेनंतर मोठ्या प्रमाणात होते. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. रोप छोटंसं लावलं, त्याचं वेल झाला मोठा. म्हणजे तुम्ही जे काम तुमच्या जोडीदारानं, लाईफ पार्टनरनं, तुमच्या पत्नीनं, पतीनं छोटंसं सुरू केलं होतं, त्याला व्यापक रूप मिळालं. पार्टनरशिपमध्ये केलेल्या कामाला गती प्राप्त होण्याचा योग आहे. पार्टनरशिपमध्ये कामामध्ये येणारे अडथळे दूर होण्याचा योग आहे. अष्टम स्थान याला मृत्यूचं स्थान म्हटलं आहे. तुमच्या आयुष्याचा विचार करायला लावणारं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह एकादश स्थानामध्ये म्हणजे लाभ भवनामध्ये विराजमान आहे.
हो, शेअर मार्केटमध्ये लाभ, लॉटरीच्या तिकिटामध्ये लाभ, अचानक अकल्पित आकस्मिक धनलाभाचे योग, जमिनीच्या माध्यमानं विशेष करून वडिलोपार्जित जमीन असेल त्यामध्ये मार्ग निघतोय, त्यामध्ये अडथळे दूर होत आहे, कोर्टाचा केसेसचा निकाल सुद्धा तुमच्या बाजूने लागतोय. भाग्यस्थानामध्ये महिन्याच्या उत्तरार्धामध्ये सूर्य बुध बुधादित्य नावाचा राजयोग करताय 23 मे नंतर, तिथे हर्षल ग्रह पण विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा सप्तमामध्ये आहे, उच्चीच आहे, राजयोगाचा आहे. आतापर्यंत केलेले चांगले सदकाम, सदविवेक बुद्धीनं केलेली कार्याची व्यापकता चांगल्या रूपानं परिपूर्णतेनं आपल्याला प्राप्त होते आहे. जे सुख वाटलं नव्हतं आयुष्यात प्राप्त होईल, भेटेल, ते सुख तुमचं वाढतंय. यांसारख्या गोष्टीमध्ये तुम्ही पुढे जाताय, मागे येत नाहीये. भाग्याला खऱ्या अर्थानं जाय भावनाचा खऱ्या अर्थानं मिळालेला सपोर्ट पुढे नेणार आहे तुम्हाला. दशमस्थानामध्ये मिथुन रास आहे, स्वामी गुरु म्हणजेच त्या स्थानामध्ये गुरुग्रह विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी बुध ग्रह अष्टमातनं भाग्याकडे येतोय. आता ज्या वेळेला कर्मेश अष्टमात 6 मेला येईल आणि ज्या वेळेला तो 23 मेला भाग्यात जाईल, परंतु 23 मेला भाग्यात जाण्याच्या आधीपर्यंत आपल्या कामाचं श्रेय दुसरे लोक घेणार आहे, आपल्याला त्यानं अस्थिर मन होणार आहे, आपल्याला कमीपणा वाटणार आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष करावं लागेल, तो विषय ह्या कारणानं ऐकून तिकडनं सोडून द्यावा लागेल. कामाकडे लक्ष केंद्रित करून जर आपण पुढे जात राहिलो, आपल्याला काम दाखवायची गरज नाही, आपलं काम बोलेल, वरिष्ठ त्याची खऱ्या अर्थानं दखल घेतील, असा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. पक्षा मोठी जबाबदारी, पक्षामध्ये मोठं जबाबदारीचं पद खऱ्या अर्थानं तुम्हाला प्राप्त होतंय कन्या राशीच्या लोकांना. एकादश स्थानामध्ये कर्करास विराजमान आहे. लाभाच्या दृष्टीनं प्रयत्न करण्याचा जर विचार झाला, कोणाकडनं मागण्याची गरज नाहीये, तुम्हीच आहात तुमच्या जीवनाचे शिल्पकार. हे वाक्य कळालं म्हणजेच तुम्हाला खूप झालं. व्ययस्थानाला खर्चाचं मोक्षाचं स्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी सूर्यदेव अष्टमामध्ये उच्चीच आहे. 6, 8, 12चा स्वामी 6, 8, 12 असणं विपरीत राजयोग देणार आहे.
प्रतिकूल परिस्थितीला सुद्धा अनुकूल करणार आहे. परदेशातनं अचानक मोठं धन प्राप्त करून देणार आहे. केलेलं चांगलं काम, केलेला दान धर्म तुमच्या खऱ्या अर्थानं उपयोगाला आल्याशिवाय राहणार नाही आहे. आणि ज्या वेळेला तो भाग्यात जाईल त्यावेळेला एखाद्या तीर्थक्षेत्राला भेट सुद्धा तुम्ही देणार आहात. नोकरीच्या निमित्तानं, व्यापाराच्या निमित्तानं देशांतर्गत तुमचे प्रवास होणार आहे, ते लाभदायी होणार आहे. थांबलेल्या व्यवसायाला खऱ्या अर्थानं उत्तेजना मिळणं, तेजस्विता मिळणं, बढोतरी मिळणं, पुढे जाण्याचा योग होणं कन्या राशीच्या लोकांसाठी या महिन्यात आलेला आहे. या राशीच्या लोकांसाठी शुभ अंक 1 आहे, शुभ रंग सोनेरी आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? 1 तारीख, 2 तारीख, 8 तारीख आणि 9 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात नाही करायची? 3 तारीख, 4 तारीख आणि 5 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण पठन करा, पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम पद्मनाभाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.